C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
लोणारी समाजाचे पितामह विष्णुपंत दादरे यांची जयंती कवठेमहांकाळ तालुका लोणारी समाजाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विठ्ठल विकास सोसायटीचे विठ्ठुरायाची वाडी सोसायटीचे चेअरमन सदाशिव दोडमिसे, मोहन खोत, लोणारी समाजाचे अध्यक्ष शंकर खैरावकर, कार्याध्यक्ष भीमराव खिलारे, बाबासाहेब खोत, परशुराम कारंडे, शहाजी दोडमिसे, शहाजी खोत, बाबासो हारगे, नितीन नेमग्रे, निलेश कारंडे, राजू घाडगे, शिवाजी मारनूर, खंडू घेरडे, प्रकाश हारगे, आकाश घेरडे, सचिन खोत या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही जयंती साजरी करण्यात आली.
आज विष्णुपंत बोराडे यांच्या जयंतीनिमित्त आज लोणारी समाजाने जे मला बोलवून त्यांच्या जयंतीला बोलवून मला मान दिला, त्याबद्दल मी शिवसेना कवठेमहांकाळ तालुका वतीनं आभार मानतो सर्वांचे.
आज विष्णुपंत दादरे गुरुजी जे लोणारी समाजाचे पितामह आहेत आणि लोणारी समाज जागृत करण्यासाठी ज्यांनी मनापासून प्रयत्न केला व लोणारी समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण मिळण्यासाठी ज्यांनी अतोनात प्रयत्न प्रयत्न केला, त्या दादरे गुरुजींची आज जयंती. त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट ओबीसी एलच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो आणि त्यांनी केलेल्या प्रयत्नाला इथून पुढील काळात सर्व ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी राहील आणि लोणारी समाजाला कधीही आम्ही आमचा मोठा भाऊ म्हणून ताकद देत राहू, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असणारे राष्ट्रवादी पक्षाचे अजितदादा गटाचे आमचे राज्याचे उपाध्यक्ष बा संजय भाऊ कोळी, उपस्थित असणारे आमचे सर्वच लोणारी समाजाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्वजण जयंतीसाठी उपस्थित सर्व मान्यवर. मी अधिक न बोलता लोणारी समाजाच्या ज्यांनी गेल्या काही अनेक वर्षापूर्वी या समाजाला एकत्रित करून ओबीसीमध्ये नसताना हा समाज ओबीसी करण्यासाठी सर्व समाजाची डाटा गोळा केला आणि या सर्व समाजाला एकत्रित आणून शासन दरबारी समाज हा ओबीसीत घेण्यासाठी, शासनाला घेण्यासाठी भाग पाडलं. त्या विष्णुपंत दादरे साहेबांची एक आठव स्मृतीस आठवण म्हणून त्यांची जयंती आज साजरी करण्यात येत आहे. त्यांच्या जयंतीला परत एकदा मी विनंती अभिवादन करतो.